शेतकरी कामगार संघर्ष समितीचे दशरथ अण्णा कांबळे, ॲडव्होकेट सविता शिंदे, त्याचप्रमाणे सावंत गटाचे प्रमुख सुनील बापू सावंत असतील, परत रवींद्र गोडगे, संजय शिंदे नेते, अशा प्रकारच्या परत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रतापसिंह जगताप यांची एक या ठिकाणी संयुक्त पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेचा एक महत्त्वाचा विषय होता की जे घटक पक्ष आहेत, आता जे तुम्हाला सांगितलं राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शेतकरी स्वाभिमानी शेतकरी जो पक्ष आहे त्यांची ही संयुक्त पत्रकार परिषद होती. त्यामध्ये दशरथ अण्णा कांबळे यांनी मकाई संघर्ष समिती, आदिनाथ संघर्ष समिती, त्याचप्रमाणे प्राध्यापक रामदास झोळ यांनी प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशन याच्या माध्यमातून लोकांच्या समोर जी काही आतापर्यंतची काही कामं केलेली आहेत त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या ऊस बिलासाठी दशरथ अण्णा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत जे काही आंदोलनं झाली ह्या सर्वांचा परिपाक म्हणून त्यांनी या ठिकाणी एक पत्रकार परिषदेमधून एक घोषणा केली की BJP विरोधात जे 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 कोणी धोरण योग्य प्रकारचं घेत आहे त्यांना आमचा पाठिंबा असेल. याचाच अर्थ इंडिया आघाडीला सध्या दशरथ अण्णा कांबळे, रामदास झोळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी पाठिंबा दिलेला आहे. यामध्ये महत्त्वाचा विषय असा होता की ज्यावेळेस दशरथ अण्णा कांबळे यांना काही प्रश्न विचारण्यात आले त्यावेळेस सुद्धा त्यांनी सांगितलं की म्हणजे प्रश्न असा होता की वंचित बहुजन आघाडीमध्ये आपण का सहभागी झालेला नाही, म्हणजे तो एक पर्यायच होता, कारण की BJPच्या विरोधातच आपण आपली भूमिका आहे आणि वंचित बहुजन आघाडीची सुद्धा BJPच्या विरोधातली भूमिका आहे, तर त्या अनुषंगाने आपण तिथे का सामील झालेलं नाही. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जो उमेदवार म्हणजे निवडून येऊ शकत नाही किंवा त्याची नेमकी त्याची पात्रता किंवा त्याची नेमकी अद्यापपर्यंत म्हणजे तेवढा मताचा गट्टा त्यांच्याकडे आलेलाच नाही, त्यामुळे सध्या तरी आम्ही म्हणजे त्यांचा विचार केलेला नाही. म्हणजे कुठेतरी निवडून येणारा किंवा BJPच्या विरोधातला जो एखादा घटक आहे त्याला फटका बसू शकतो, अशा प्रकारची त्या ठिकाणची भूमिका दिसून आली. परत प्राध्यापक रामदास झोळ यांना सुद्धा काही प्रश्न विचारण्यात आले की एकंदरीत करमाळा तालुक्यामध्ये शिंदे गट म्हणजेच माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा शिंदे गट, त्याचप्रमाणे माजी आमदार जयवंतराव जगताप यांचा जगताप गट आणि बागल गट यांचा जो गट आहे हा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत सध्या सक्रिय आहे. मग हा सक्रिय गट असताना सुद्धा फक्त धैर्यशील मोहिते पाटील अर्थात शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षामध्ये फक्त आता काल शिंदे गट म्हणजे शिवसेने एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेमधून शरदचंद्र पवार यांची तुतारी हातात घेणारे फक्त नारायण आबा पाटील यांचा करमाळा तालुक्यातून तो प्रवेश झालेला आहे, म्हणजे त्यांच्या गटाचा तो प्रवेश झालेला आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये जे आताची सध्याची ह्या लोकांनी जी भूमिका घेतलेली आहे की इंडिया आघाडीमध्ये जाण्याची, मग नारायण आबा पाटील आणि यांच्या भूमिकेचं कुठं म्हणजे सध्या धैर्यशील मोहिते पाटील यांना किती मताधिक्य मिळेल किंवा कशा प्रकारची परिस्थिती राहील हे विचारल्यानंतर त्यांनी सुद्धा सांगितलं की सध्याची जी भूमिका आहे आमची ही BJP विरोधातली आहे आणि येत्या काळामध्ये सध्या तरी आता आम्ही प्रचार यंत्रणा सुरू करणार आहोत आणि येत्या 2 दिवसामध्ये या संदर्भात एक आम्ही सभा, जाहीर सभा किंवा एक आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते म्हणा किंवा त्यांना जो मानणारा वर्ग आहे ह्यांच्या आम्ही एक काय करणार आहे बैठक म्हणा किंवा सभा घेणार आहे. त्यातून BJP आपण मतदान केलं पाहिजे किंवा संविधान अशा प्रकारचा एक सूर त्यांच्या बोलण्यातून, BJP ही संविधान विरोधी आहे अशा प्रकारचे त्यांच्या बोलण्यातून सूर उमटत होता. त्यामुळे आता सध्याची एक परिस्थिती आपल्याला एक समजून घ्यावी लागेल की या ठिकाणची जी ह्यांची भूमिका आहे BJP विरोधातली, ती भूमिका नेमकं इंडिया आघाडीला किंवा धैर्यशील मोहिते पाटील अर्थात त्यांचे जे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस यांना कितपत मताधिक्य मिळवून देणार किंवा येत्या काळामध्ये ह्यांची भूमिका आणि हे किती मताधिक्य मिळवून देऊ शकतात हे पाहणं सध्या तरी गरजेचं दिसून येतं. धन्यवाद.